सांगितलं होतं, काय झालं होतं म्हणून? किती वर्षापासून दुखणं होतं तुमचं?
किती म्हणजे एक वर्ष होऊन गेलं. मी पडलेले, ते मला सांगितलं ही तुमची चकती आहे ती म्हणजे दुसरी टाकायची असं.
म्हणजे चकती सरकल्या?
हा, सरकल्या. मग तुमचं ऑपरेशन करा. मग 1.5 लाख रुपये सांगितला खर्च.
ऑपरेशनला?
ऑपरेशनला. मग ते काय आम्ही ऑपरेशन नाही केलं.
मग काय औषध वगैरे डॉक्टरकडून?
औषधं घेतली पण काय एवढा नाही फरक पडला. हिथं आल्यापासून पडला.
मी डॉक्टरने औषध वगैरे दिले, मग काय त्रास व्हायचा तुम्हाला चालताना, बसताना?
दिले. चालताना म्हणजे मला चालता येत नव्हतं, असं लंगडायची मी. लय म्हणजे हे असं इथून नाही, हे सगळा पाय जळकायचा खुब्यापासून गुडघ्यापर्यंत. असं जळकायचं.
बरं, मग मग ते औषध वगैरे घेत होता?
मग आता इथं हो, घेते की, तरी पण ते जळकायचंच. डॉक्टरांनी सांगितलं नुसतं बेडवर झोपून राहायचं तुम्ही.
काय करायचं नाही.
काय करायचंच नाही, कपडे धुवायचे नाही, जेवण बनवायचं नाही, जेवण बनलं उभं राहून बनवायचं असं.
मग हे जमत होतं का? त्रास व्हायचा तुम्हाला?
त्रास व्हायचा की. बसलं की असं उठलं की त्रास व्हायचा चालताना. आता आहे जरा बरं.
म्हणजे आता मग आता आपले किती बार आहे ही?
चौथी बार आहे.
चौथी बार आहे. मग आता कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यापासून?
हो, आता जरा बरं वाटतं.
म्हणजे आता तुम्ही ह्या ट्रीटमेंटसाठी किती मुंबईवरूनच आला?
मुंबईवरून आलो.
बरं, म्हणजे दुखणं तुमचं कसं वाटतं तुम्हाला?
दुखणं आता म्हणजे इथं आल्यापासून जरा फरक.
म्हणजे चालण्यात वगैरे तुमचा?
हो, फरक झाला.
चालण्यात फरक पडला. बरं, तुम्ही ह्या ट्रीटमेंट घ्यायला मुंबईवरून आला का?
मुंबईवरून आलो.
बरं, मग बरं वाटतं का तुम्हाला?
बरं वाटतंय आता.
हं.